काही प्रयत्न खूप छान झाले, जसे निर्माल्य कलश अजूनही चांगल्या अवस्थेत लोकं, ठीक आहे, अजून लोकांना कळत नाही, काही अडाणी लोकं असतात ती त्याच्यात प्लास्टिक पण टाकून ठेवतात. पण जेव्हा गणपती आणि फेस्टिव्हल असतात तेव्हा त्याच्यामध्ये हार, तुरे आणि ह्या सगळ्या गोष्टी पडतात आणि त्याचं ते निर्माल्य चांगल्या ठिकाणी जाऊन त्याचं खत बनतं. त्यामुळे हा सक्सेसफुल विषय समजता येईल. आणि विसर्जनासाठी आम्ही जे केल्या होत्या कृत्रिम विहिरी, कृत्रिम तलाव, ते सुद्धा आता त्याची संख्या वाढवली आहे आणि त्याच्यामधून जो निघतो लगदा त्याचं सुद्धा विटा बनवण्यासाठी किंवा कुठे हे करण्यासाठी वापरलं जातं.
हं, हं.
परंतु हे म्हणजे ह्याच्यामध्ये लोकांनी एक चांगला सपोर्ट केला की ट्रॅफिक जाम होईल, कुठेतरी नदीमध्ये, समुद्रामध्ये पेक्षा इथे चांगलं आहे म्हणून लोकांनी खूप छानरित्या हे संख्या वाढली आहे त्याच्यामध्ये विसर्जनाची. पार्ल्याला तर इतकं छान दादरला वगैरे आणि इव्हन आमच्या दहिसरमध्ये इतकं छान त्याला सजवलं जातं आणि लोकं अगदी छान स्वतःच्या हाताने त्याचं विसर्जन करतात. चांगली गोष्ट.